हॅलो मित्रांनो, आता एवढं थापलं, आता एवढं थापलं मी व्हाईट अँगलमध्ये घेतो आता. हम्म, आलं व्हाईट अँगलमध्ये आता एवढं थापलं. शाळा सोडायला जायचं होतं पोरीला, आता शाळा सोडायला जावं. कपडे बदला बदलावं लागते, वर्दी एवढी वर्दी बदलून सगळा बुटासहित ह्या कपड्यासहित बदलायचं, म्हणजे दोन वेळेस बदलावं लागतं. अजून थोडासा चिखल राहिला आहे, चिखल राहिला थोडासा, थोडा काढायचा चिखल. तिकडून आल्याच्या नंतर शाळा सोडून, शाळा आहे इथून आता नाही नाही म्हणलं तर तीन चार किलोमीटर शाळा आहे इथून भटीहून. शाळा सोडायचं नेऊन म्हणलं की आता वाजले सव्वा दहा, साडे दहाला शाळा असती. शाळेत येतो सोडून तवर ऊन लागायला लागले तोंडावर आता. तर इथून पुढं लय ऊन लागत काय काय. हा सावली आली, लय भारी वाटायला लागले. बाबळीची सावली आहे या, सूर्य दिसायला बाबळीच्या सावलीतून. गाडी काढावं लागेल. गाडी लावली, गाडी लावली. झालं का तयार? झालं, झाली का तयार? बापू झाला तयार? आमचा झाला बापू तयार. आता निघाला आम्ही शाळेमध्ये. होय बापू, हे धारा, मला कपडे बदलायचे. था त्या तंबाखू आहे का रे गाडीमध्ये? तंबाखू एवढी गाडीमध्ये कालच आणली होती तंबाखू, त्याच्यात ठेवली होती. भरताव का ह्याच्यात?
हम्म.
आ का रे? इथं ठेवा काढून. कपडे कुठं आहेत माझे? कोणचे घालू कपडे बापू?
कोणची?
हा हं, चला दप्तर फिप्तर काढा तुमचं. हा दप्तर ही काढा सगळं. पा पाण्याची बाटली इथूनच भरून घ्या आता. इकडं नळावर नाही आता आपल्याला टाईम. आता थोडा राहिला टाईम, दहा पंधरा मिनिटात राहिला टाईम. नाही तर सरले हानतेल धरून आहे का? हं? उशीर का केला म्हणून? हा जा बरं. हम्म कपडे काढायचा लयच कटाळा येते मला. हे कपडे म्हणलं काढायचा आणि घालायचा की छायला रोज धुवावं लागत येते कपडे. नुसते असे गदळ होते तर कामात ह्या नुसता चिकुल चिकुल अडकत आहे, है का ना बापू? हम्म हा कपडे काढतो आता. कुलूप बरं पटकन घराला कुलूप लावा आणि चला या बाहेर. तुमचा तर राडा बघून घ्यावा लागतंय कवर बी. हा आटपायचं काय नाही ती तसलं नाहीच. हा हम्म, लावलं का?
कुठं ठेवायचे?
चावी तिकडे ठेवा, मग मी येईल पुन्हा. थोडासा राहिला चिखल आपला, चिखल बी काढून घ्यायचा आहे. हां चला, ही धारा असं गाडी काढू द्या मला नीट. हां
माझा डबा आहे बघा तिथं, तिथं गाडीच्या पलीकडून.
कुठं डबा आहे? आणि ह्याच्यात टाकायचा की डबा त्या खाली नाही बसत.
कशात? पाणी गळत आहे म्हणून मी पिशवी घेते.
बरं बरं थांबा, मला चालू करू द्या. आरसा कोण असं करतंय रे गाडीचा? हा
मी आता खेळतो
या सगळा ढिला झाला आहे का या आरसा गाडीचा? आरसा फिट बसायला का कसा बसायला? हा बसला फिट. हम्म बाटली घेतली का?
घेतलं.
चला बसा. आणा. अरे हा तिकडे
मला हात आलाय
कुणाचा हात आलाय?
माझा.
हा, तुझा हात आलाय.
ते हात एवढा.
हा, थांबा जरा, बस बसू ना. मला हे मोबाईल खिशात ठेवू द्या. आलो सोडून शाळामधून, आता थोडं राहिले काम करून घ्यावं. आज लय बोर व्हायला लागले, ऊन बी लय वरी आले, बोर व्हायला लागले म्हणून लय आलंय वरी, बोर व्हायला लागले उन्हामुळे. कशामुळे बोर व्हायले? उन्हामुळे बोर व्हायला लागले. चहा प्यावा थोडा, पाणी पिले आता घरी, चहा प्यावा. इथं आणून ठेवलेला आहे चहा, चहा प्यावा. तंबाखू खावी, थोडा राहिलं त्याच्या खाली, चवळ्या खाली चिखल आहे. टोपी टोपी घालावं लागेल, ऊन लागत नाही, लय ऊन लागायला लागले. चले चहा घे, चल की चहा दे मला थोडा. सकाळचे अकरा वाजले तर उन्हाळा उन्हाळा असं वाटायला की उन्हाळा चालू झाला. झालं सगळं काम माझं, आता काम राहिले फक्त आता आंघोळ करायची राहिली आहे. आंघोळ केलं की फ्रेश झालं की जरा चांगलं वाटतंय. आता वाजायले दुपारचे साडेबारा वाजायलेत, साडेबारा झालेत. आता म्हणलं एक हांडा पाणी न्यावं, पाणी न्यायचं एक हांडा, आंघोळ करायची, फ्रेश व्हायचं. पाणी पिलं थोडं, ताण लागली होती. टँकरमध्ये भरून आणून ठेवलेलं असतंय पाणी आम्हाला. हे टँकर फुल भरलेलं असतंय, चार आठ दिवस जातं हे टँकर आम्हाला, हप्ताभर म्हणजे हप्ताभर जातं एवढं टँकर भरलेलं. आम्ही हवताच इथं दोन गारेवाले, दोन आणि ती रचईवाले पाणी हे पितात, फक्त पाणी प्यायला असतंय त्यांना. आम्हाला फक्त आंघोळीला भांड्याला हे पाणी आहे, पुन्हा बाकीचं ती पाणी उडवायला ह्या हौदातलं पाणी असतंय. आता भरलेला हा हौद, ही चिखल बनवायला न उडवायला पाणी असतंय. फक्त कपडे फिपडे धुतो त्याच्यात आम्ही, बाकीचं सगळं प्यायला पाणी ह्याचंच, उडवायला पाणी, आंघोळीला फक्त ह्याचंच पाणी असतंय, आंघोळीला आणि भांड्या घासायला. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल. मला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा माझ्या ब्लॉगला.